पोलीस स्टेशन रेणापूरच्या वतीनं लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रेणापूर शहरात रन फॉर युनिटीचे आयोजन. पोलीस स्टेशन रेणापूरच्या वतीनं रेणापूर शहरात आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात आला. तहसील कार्यालय रेणापूर ते श्रीराम विद्यालय रेणापूर या दरम्यान दौडचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोलीस स्टेशन रेणापूरचे कर्मचारी, श्रीराम विद्यालय रेणापूर, भगतसिंग अकॅडमी रेणापूर व रेणापूर शहरातील अनेक तरुणांनी सहभाग घेतला. रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांनी झेंडा दाखवून दौडचे उद्घाटन केले. श्रीराम विद्यालय रेणापूर येथे एकता दौडचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून श्रीराम विद्यालयाचे पर्यवेक्षक अनिल कुटवाड उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पोलीस स्टेशन रेणापूरचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदलाल चौधरी, प्राध्यापक भरत धायगुडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amuteshvar Swami, क्रीडा विभाग प्रमुख विवेक भातिगिरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस व स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांचे स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये व अखंड भारत निर्माण करण्यामध्ये त्यांच्या कणखर नेतृत्वाचे महत्त्व सांगितले. यांच्यामुळेच अखंड भारत आज दिसतो आहे, असे प्रतिपादन त्यांनी केले. अमृतेश्वर स्वामी यांनी उपस्थितास एकता शपथ दिली. अध्यक्षीय समारोप करताना अनिल कुटवाड यांनी स्वातंत्र्याचे सुराज्य करण्यासाठी तरुणांनी आरोग्यदायी राहिलं पाहिजे, असे मत प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस हवालदार बिपिन मामडगे, विजयकुमार गिरी, विश्वास जाधव, पोलीस नाईक तानाजी गायकवाड, पोलीस शिपाई शिवा कछवे, दत्तात्रय गिरी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये अनेक तरुण युवक युवतींनी सहभाग घेतला. यामुळे देशभक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. अशा दौड नि आयोजित केल्यामुळे तरुणांमध्ये एक प्रकारचा उत्साह निर्माण होतो.
इकडे इकडे स्टेज कर जावा आता.